वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वराच्या सानिध्यात प्रसिद्ध रामकथाकार राष्ट्रसंत मोरारी बापू यांची रामकथा सात सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर आयोजित करण्यात आली होती. आज दुपारी या श्रीराम कथेची मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. दररोज सकाळी हनुमान चालिसा भजन आणि मोरारी बापूंच्या अमृतवाणीतून रामकथा श्रवण करण्यासाठी देशभरातून आले होते. आलेल्या भाविकांना मुक्कामासाठी वेरूळ येथे पुरेशी जागा नसल्यामुळे वेरूळ, खुलताबाद, संभाजीनगर या ठिकाणी असलेल्या लॉजमध्ये मुक्कामी थांबले होते. वेरूळ परिसर हर हर महादेव आणि जय सियारामच्या जयघोषाने वेरूळ नगरीतील वातावरण भक्तिमय झालं होतं. कथेदरम्यान बापूंनी भाविकांना दररोज प्रभू श्रीराम कथेतून जीवन जगताना दैनंदिन अडचणी, समस्या, रामकथेचं महत्त्व आणि समाजाला गरज यावर अनेक दाखले देत निरूपण केले. रविवारी कथेच्या सांगतेप्रसंगी हजारो भाविकांनी साश्रू नयनांनी बापूंचा निरोप घेतला. कथेचं नियोजन लेणी समोरील निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या वेरूळ येथील श्री संत जनार्दन स्वामी आश्रम येथे करण्यात आलं होतं. मुंबई येथील उद्योजक राजेश दोशी यांच्याकडून नऊ दिवसीय श्रीरामकथेचं आणि अन्नदान प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कथेच्या निमित्ताने आलेले मोरारी बापूंनी येथील वास्तव्यादरम्यान सद्गुरू अक्काताई महाराज यांचे नाथाश्रम, पळसवाडी शिवारातील कल्याण औटे या शेतकऱ्याकडे भिक्षा मागून आपली साधेपणाची प्रचिती दिली. तसेच श्री घृष्णेश्वर मंदिर आणि जगप्रसिद्ध वेरूळ लेणीस भेट देऊन लेणीही बघितली होती. या सात दिवसामध्ये वेरूळसह परिसराला नवचैतन्य निर्माण झाल्याची भावना देखील ग्रामस्थांनी व्यक्त केली. Ramesh Mali, M C N news, Verul.